नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. रात्रीची वेळ आहे आणि आज आहे दहा सप्टेंबर आणि आज माझ्या सासऱ्यांचं श्राद्ध होतं. त्यांना आज जाऊन आज सतरा वर्ष पूर्ण झाली आणि हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. आणि परत आणि जुन्या घरी आमच्या तिकडं आज गौरीपूजनसुद्धा आहे. आज गणपतीचासुद्धा चौथा दिवस आहे. चला व्हिडिओला सुरुवात करत आहोत. चला इकडं पूजेची तयारी केली आहे मी, नैवेद्य बनवलं आहे. इकडं फळं आहेत, दिवाबत्ती वगैरे झालेले आहे. आता पूजेला सुरुवात करूया.
सोडलं की पाणी.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि, गुणाधीशाय गुणाधीशाय गुणप्रतिष्ठाय धीमहि, एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मूर्ती,
दिव्याला पाहून नमस्कार,
दिवा लावला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
आणि काय दुसरं?
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मूर्ती हात, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला विष्णूपाशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी.
आणि काय दुसरं? पाय पडा ते टपला टेकून पाय पडा.
आज आहे गणेश चतुर्थीचा चौथा दिवस. सर्वांनी दर्शन घ्या. आणि आज गौरीपूजन सुद्धा असतं आमच्याकडे. गौरीपूजनासाठी आमच्याकडे भोपळ्याची भाजी आणि भाकरी बनवली जाते. जी भोपळ्याचं बी आपण उगत घालतो त्याची वेल असते, त्या पानांची भाजी केली जाते. आणि या दिवसांमध्ये खूप छान असं वातावरण असतं, घरात एकदम आनंद असतो, खूप छान वाटतं. तुम्ही सुद्धा या आरती करायला. चला आता आरतीला आरती करून घेऊया अगोदर, नंतर भेटते.
क्षमा करा, क्षमा क्षमा कर, क्षमा क्षमा.
काय पडलं? नंतर घेतो रा.
धर रे बाबा.
काय म्हणताय?
आज घरात बस.
डॉक्टरकडे गेला तो माझे म्हणे.
ते देखिए प्रसाद है.
देख रे बाबा.
मोरया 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 मोरया.
ए जरा रे भाकरी. ओय कुठे?
क्षामी क्षमी करो, क्षमी कर, क्षमी कर, क्षमी कर, क्षमी कर.
भाजी वाटणे निघली.
तुम्हाला तुम्हाला तुम्हाला.
माझ बी घेऊन लगे नाही बाई करताना म्हटलो.
त्यास खूप गात करून घालशाल का नाही?
याच्यात कोंडा घालतात हा?
ती काय सांगून तुम्ही माहेर असं नको म्हणता मी तो त्यांच्या माहेरचं जाऊ संगड्याच्या.